सांगलीत विवाहितेचा खून, पतीने झोपेत असलेल्या पत्नीच्या डोक्यात लाकडी दांडक्याने घातला घाव. सांगली शहरातील शाहूनगर परिसरात आज पहाटे भीषण खुनाची घटना उघडकीस आली. कौटुंबिक वादातून पतीने पत्नीच्या डोक्यात लाकडी दांडक्याने जबर मारहाण करून तिचा निर्घृण खून केला. हत्या केल्यानंतर संशयित पती दोन लहान मुलांसह घटनास्थळावरून फरार झाला आहे. खून झालेली महिला शीलवंती पिंटू पाटील वय तीस असून तिचा पती पिंटू तुकाराम पाटील वय पस्तीस सध्या फरार आहे. हे दाम्पत्य मूळचे मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती येथील असून सध्या सांगलीतील विजयनगर परिसरातील शाहूनगर येथे राहत होते. मजुरीच्या कामानिमित्त ते सांगलीत होते आणि स्थानिक बांधकामस्थळी वॉचमन म्हणून राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये घरगुती वाद सुरू होता. तेरा जून रोजी वादामुळे शीलवंती पुण्यातील बहिणीकडे निघून गेली होती. त्यावेळी पिंटूने संजयनगर पोलीस ठाण्यात तिच्या बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. मात्र पोलिसांनी संपर्क साधल्यानंतर शीलवंती पुण्यात असल्याचे स्पष्ट झाले. शनिवारी ती पुन्हा सांगलीला पतीकडे परतली. मंगळवारी रात्री पुन्हा वाद झाल्यानंतर रात्री झोपलेली असताना पतीने तिच्या डोक्यात लाकडी दांडक्याने वार केला. त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर तो दहा व आठ वर्षाच्या दोन मुलांना घेऊन फरार झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक विमला एम व संजयनगर पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी भेट दिली. प्राथमिक तपासात पतीच्या खुनाचा मुख्य संशयित असल्याचे स्पष्ट झाले असून पोलिसांनी त्याच्या शोधासाठी सोलापूर जिल्ह्यात शोधमोहीम सुरू केली आहे. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. या दुर्दैवी घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे.